मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, लोकसभा निवडणूक 2024 एकूण किती जागांसाठी निवडणूक घेण्यात आली? ए 288 जागांसाठी, बी 250 जागांसाठी, सी 543 जागांसाठी, डी 555 जागांसाठी. उत्तर आहे सी 543 जागांसाठी. पुढचा प्रश्न, 2024 या वर्षी कितव्या लोकसभेसाठी निवडणूक पार पडली? ए 15व्या लोकसभेसाठी, बी 16व्या लोकसभेसाठी, सी 17व्या लोकसभेसाठी आणि डी 18व्या लोकसभेसाठी. उत्तर आहे डी 18व्या लोकसभेसाठी. पुढचा प्रश्न, लोकसभा निवडणुकीमध्ये खालीलपैकी कोण अपक्ष निवडणूक लढवून विजयी झाले? ए अनिल देसाई, बी बळवंत बनसोडे, सी विशाल पाटील, डी वसंतराव चव्हाण. उत्तर आहे सी विशाल पाटील हे अपक्ष निवडणूक विजयी झाले आहेत. चौथा प्रश्न, लोकसभेच्या सर्वाधिक जागा या कोणत्या राज्यात आहेत? पर्याय पहा, ए मध्य प्रदेश, बी उत्तर प्रदेश, सी महाराष्ट्र, डी तामिळनाडू. उत्तर आहे बी उत्तर प्रदेश या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, मानवाच्या शरीरातील सर्वात मोठी अस्थी कोणती आहे? पर्याय पाहूया, ए स्टेप्स, बी यकृत, सी फिमर आणि डी यापैकी नाही. उत्तर आहे सी फिमर ही अस्थी सर्वात मोठी आहे शरीरातील. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, महाराष्ट्रातील मगरीसाठी प्रसिद्ध अभयारण्य कोणते? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. पोलीस भरती, तलाठी भरती आणि स्पर्धा परीक्षेसाठी असे व्हिडिओ आपण पाहत राहा. प्लेलिस्ट नक्की पहा. सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.